आता पाच मिनिटांनी हे मागून पाणी येते तुमच्या या इथून येतं इथून.
हे तहसीलदार साहेब.
अजून पाच मिनिटाला पुढं फुटत आहे.
अडकतात का मासे त्याच्यात? चलायचं. चला. साहेब जात नाहीत काय की तिकडं?
जाय ना आपलं काय घेणं देणं तिकडं.
आपण चला.
आपण चला, उगा आपण अडकून बसतो. हो मामा, आता इथून मागून फुटणार आहे मामा.
हो.
हा ती होय.
आता मागून कोणाची गाडी आली ती? हं?
ती ही ती ती त्या मागून होऊन गेली रिस्क तुमची गाडी.
पूर्ण येडा घातलाय ना बाबा. आ हो, पूर्ण येडा घातलाय ना पाण्यानं. हे जसा कमराला येडा कसा घालते बेल्टाचा, तसा या गावाला.
काय म्हणालो ते बघ तिथून नाही का ते फुटलं मग एका तासानं मला बोल.
हो.
कुठून?
हा तिथून.
बर.
अरे बघ ना, ते केवढं मोठं लिंबाचं झाड सध्या पाण्यात गेले.
त्या लिंबावर
हा हे बघा, पोलीसवाले आले तर तहसीलदार बी आले तर, पण त्याची ताकद व्हाय ना गावात जायला पलीकड. हे बघा इथं पवनीरची एजन्सी ही. चल कुठून फुटतं मला बघू दे एकदा पुढून.
ह्या काय ह्या इथून फुटणार आहे गाडीच्या मागून नाही.
त्या तिथून तिथून पुढून त्या गाडीच्या मागून.
ह्या काय हे इथं झाड, ही झाड, ही ही झाड तोंडाला.
हा बर. इथं एवढं पाणी असतंय का बाबा? भयानक. असला दोन हजार सहाला आलतं म्हणे, हे वीस वर्ष झालं असलं पाणी आलेलं नाही इकडं. इथून येऊ फुटतंय आल्या आता इथं.
त्या टायमाला न्याय स्कूलमध्ये पवनेर आणि कासरवडी बसली होते.
हम्म.
कुठं
अरे बघ ना, आलं चिटकतच आलं म्हणायचं.
आपण त्या टायमाला आता त्या टायमाला ह्या रानात पाणी नव्हतं, त्या रानात कुठं पाणी झालं आता.
हो हो हो
आपण काय थांबायचं आता.
जायचं.
हम्म.
हे बघ ना.
हे बघा मित्रांनो, पवनेर संपूर्ण पाण्यामध्ये आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना असं नावलीनं आणून सोडायला गेलं बघा. आणि इकडं जर बघितलं तहसीलदार साहेब पण आलेले आहेत. आता हे तिकडं पाहणी करायला जाणार आहेत. आता इकडून संपूर्ण हे गोदावरीचं पात्र आहे बघा. गोदावरी पाणीमध्ये घेत नसल्यामुळं फुल लोकांची परेशानी होत आहे.
आगे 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 आंदे थोडा.
आता पाणी कमी आहे.
रवी आरामशीर आला काय इकडे?
हे बघा. हे बघा कसं आहे नावडं.